पारगाव शिंगवे येथील माळीमळा, जे माळीमळ्यामध्ये आहे आणि आता दत्तात्रय नामदेव लोखंडे वय 73 आहे, हे दिव्यांग शेतकरी आहेत, यांच्यावर अन्याय होतोय. म्हणजे जो रस्ता चालू आहे तर तो त्यांच्या शेतातून जातोय आणि जवळजवळ 1000, 1500, 1000 फूट, 2000 फूट जवळजवळ शेतातून जातोय. म्हणजे शेताचे दोन भाग होतात आणि त्यांच्यावर तो अन्याय होतोय. आणि जे त्यांचं म्हणणं आहे की जो पहिला वहिवाटीचा जुना रस्ता इंग्रजकालीन, त्याचे जे नकाशा आहे त्या पद्धतीने झाला पाहिजे, परंतु प्रशासन कोणी ऐकायला तयार नाही, म्हणून त्यांनी आता उपोषण सुरू केले आणि आजचा तिसरा दिवस आहे. तर हे दिव्यांग बांधव शेतकरी आहेत, दत्तात्रय नामदेव लोखंडे. तर त्यांचं जे म्हणणं आहे ते आता समजून घेऊया, परंतु जो नियमानुसार असेल त्या पद्धतीने झाला पाहिजे असं त्यांचं म्हणणं आहे, परंतु प्रशासन मात्र ऐकत नाही आणि त्यांनी त्या पद्धतीने रस्ता नेण्याचा घाट घातला आहे आणि या रस्त्याला या कुटुंबाने विरोध केला आहे. कारण जर यांच्या दिव्यांग शेतकऱ्याच्या जर शेतातून जर गेला तर शेताचे दोन भाग होतील आणि प्रचंड नुकसानही होईल, याचा कोणी विचार करायला तयार नाही. त्यांनी आतापर्यंत प्रशासनाला वारंवार विनंती केली, निवेदनं दिली, परंतु कोणी ऐकत नाही, म्हणून त्यांनी आता उपोषणाचा मार्ग स्वीकारला आहे. तर आता हे त्यांच्या जी शेती आहे तिथंच त्यांनी उपोषण सुरू केलं आहे. आता त्यांच्याशी बोलू. काय काय तुमचं मत काय आहे?
नमस्कार.
हां.
माझं नाव दत्तात्रय नामदेव लोखंडे.
हां.
मुक्काम पोस्ट पारगाव तर्फे अवसरे बुद्रुक, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे.
हां, हळूहळू हा बोला. हां हां, बोलता येत असेल तर बोला, नसेल तर दुसऱ्याची घ्या तुम्ही.
माझं म्हणणं असं आहे, माझं म्हणणं असं आहे का बुवा मूळ रेकॉर्डप्रमाणे रस्ता व्हावा.
थोडक्यात सांगा. हां.
बाकी आम्हाला काय लागत नाही.
मग त्यांचं बाकीचं प्रशासनाचं काय म्हणणं आहे?
प्रशासन काय याचा विचारच करत नाही ना. अनेक वर्ष झालेच, अनेक मोजण्या झाल्या, अनेक हे झालं, कोणी विचारच करायला तयार नाही.
बिना मार्किंग करता वगैरे
हां हां, ठीक आहे, हरकत नाही. त्यांचं जे म्हणणं आहे ते आता थोडं समजून घेतलंय आणि आता इथं स्थानिक लोक आहेत तर त्यांचाही विषय थोडा समजून घेऊ. काय नाव तुमचं?
मी अशोक दत्तात्रय लोखंडे, मुलगा आहे त्यांचा.
हा मग हा मुलगा आहे. काय काय वस्तुस्थिती?
सर, हा पूर्ण जो जाणारा रस्ता आहे हा रस्ता आमच्या शेताला टच आहे म्हणजे, आणि आमचं क्षेत्र सोडून आमचं क्षेत्र सोडून ह्या रस्त्याचं आहे आणि त्याच्यानंतर पलीकडच्यांचं क्षेत्र आहे.
हां.
म्हणजे कोणाच्याही शेतामधून नाही जाता ह्याचं नकाशा हा सेपरेट आहे, कोणाचंही क्षेत्र नाही जात रस्त्यामध्ये. तर आमचं म्हणणं असं आहे की जो नकाशाप्रमाणे मूळ रेकॉर्डप्रमाणे रस्ता असेल त्याचप्रमाणे हा रस्ता व्हावा आणि जी काय रस्त्याची रुंदी असेल ती व्हावी पूर्णपणे, म्हणजे आपल्या सर्वांना त्रास होणार नाही, ही आमची मुख्य मागणी आहे.
त्यांनी आपल्यावर
त्यांनी आमच्यावरती काय केलेलं आहे की जो ह्या आधीचा जो डांबरीकरण झालेला आहे 1.5-2 वर्षापूर्वी, आम्हाला म्हणजे पोलीस प्रोटेक्शन त्यांनी घेतलं. आम्ही थांबवलं होतं काम, पण आमच्यावरती जबरदस्ती करून त्यांनी पोलीस प्रोटेक्शन घेतलं आणि तहसीलदार यांचं लेटर घेऊन पोलीस प्रोटेक्शन घेऊन अर्धा रस्ता करून घेतला. तो पण पूर्ण आमच्या हद्दीतून अर्धा घातलेला आहे रस्ता जो झालेला आहे तो.
त्याच्यामुळं आता ह्यावेळेस पण परत निधी पडलेला आहे, रस्त्याचं काम सुरू होणार होतं, आम्हाला माहिती झालं होतं, म्हणून आम्ही ते काम थांबवण्याचा प्रयत्न केला आणि मग वडिलांनी उपोषणाला सुरुवात केली, कारण आमच्यावरती खूपच अन्याय होत आहे. तहसीलदार साहेबांशी भेट घेतली आम्ही. तहसीलदार साहेब आले होते 2 दिवसापूर्वी. त्यांनी त्यांच्या ह्याच्यावरती फोन करून त्यांना सांगितलं आहे की मूळ रेकॉर्डचे नकाशे मागवा. अधिकाऱ्यांना सांगितलं आहे ते घेऊन येऊन तुम्ही बाँड्री करून, फाइंड आउट करून, बाँड्री करून तरच रस्त्याचं कामकाज चालू करा, अन्यथा तुम्ही रस्त्याचं कामकाज लगेच काय चालू करू नका.
केलं
असं लेखी लेटर दिले का त्यांनी काय?
नाही, तोंडी
नाही, त्यांनी तसं तोंडी सगळे फोन करून आदेश केलेले आहेत. आणि ह्याच रस्त्याला उपरस्ता म्हणजे एक दुसरा रस्ता आहे, मेन डांबरी रोडला मिळाला जातो, त्या रस्त्याबद्दल पण आमचा हा एक 4 नंबरचा मुद्दा आहे की तहसीलदार साहेबांनी रमा जोशी मॅडम यांनी 2 वर्षापूर्वी 3 वर्षापूर्वी आदेश दिलेला आहे की या रस्त्याचे ज्या लोकांनी अतिक्रमण केलेलं आहे ते काढून घ्यावं किंवा त्यांच्यावरती फौजदारी गुन्हे दाखल करावे, अन्यथा त्यांनी जर अतिक्रमण काढून नाही घेतलं तर त्यांच्यावरती फौजदारी गुन्हे दाखल करायचे आणि तो पण रस्ता आम्हाला काढून मिळण्यात यावा, ही आमची मागणी आहे.
3 वर्षापूर्वी अतिक्रमण केले, त्यांनी पुरत भरून द्यावं.
ठीक आहे. काय नाव आहे बाबा तुमचं?
कोणचं?
तुमचं नाव काय?
नाव सांग.
माझे नाव अनंताचे माझे लोखंडे.
हा, काय मत आहे? हे उपोषण चाललंय, काय मत आहे तुमचं? का वस्तुस्थिती काय आहे?
वस्तुस्थिती काही नाही, आपल्या जो रस्ता आहे ना रेकॉर्डप्रमाणे व्हावा हीच आमची विनंती.
मग रेकॉर्डप्रमाणे व्हावा, पण रस्ता झाला पाहिजे.
हां, झाला पाहिजे.
हा, परंतु तुमच्यावर काही लोकांना आता जे उपोषण करते त्यांच्यावर जबरदस्ती केली जाते आणि थोडक्यात एक कायद्याचा धाक दाखवून किंवा थोडे पोलीस प्रोटेक्शन आणून हा रस्ता करण्याचा घाट काही लोकांनी केला आहे.
हां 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 हां
परंतु तुमचं म्हणणं आहे की रस्ता झाला पाहिजे आणि नियमानुसारच झाला पाहिजे, म्हणजे जुनी वहिवाट जी असेल किंवा जे रेकॉर्ड आहे त्याप्रमाणे झाला पाहिजे, पण रेकॉर्डप्रमाणे तयार करायला काही मान्य नाही काही लोकांना.
झाला पाहिजे नियमानुसार. हां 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 काय हां
हा, त्यामुळं हे उपोषण सुरू केलं आहे.
सुरू केलं.
काय नाव तुमचं?
संजय नामदेव लोखंडे.
हा, काय वस्तुस्थिती रस्त्याची सांगा बरं. इथं काय आता समोर रस्ता दिसतोय, हा हात करून दाखवा.
हो, हा जो रोड आहे हा याच्या डाव्या बाजूने आमची जमीन आहे पूर्ण तिघा भावांची, आणि ह्या बाजूने मळ्यातील बाकीचे सर्व शेतकऱ्यांची जमीन आहे.
हा हा हा. हा. हा हा.
परंतु हा रस्ता जो आहे हा मूळ इंग्रजकालीन रोड आहे.
हा.
पूर्वी या रस्त्याने ST bus वगैरे संपूर्ण जायच्या, परंतु आता ST bus आता ह्या रस्त्यामध्ये अतिक्रमण केल्यामुळं ह्या रस्त्यामध्ये बाजूच्या शेतकऱ्यांचं इकडून तिकडून अतिक्रमण झाल्यामुळे ह्या रस्त्याची रुंदी कमी झाली आहे आणि मूळ रेकॉर्डला असल्याप्रमाणे रस्ता राहिलेला नाही आहे.
हा. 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 हा.
म्हणून आमची मागणी अशी आहे की मूळ रेकॉर्डप्रमाणे तपासणी करून मूळ रेकॉर्डप्रमाणे हा रस्ता करण्यात यावा.
हा. हा. हा.
आणि जे अतिक्रमण केले आमच्यामध्ये, हा जो वाकडा रस्ता बनवला गेला आहे आणि पोलीस प्रोटेक्शन आम्ही मागणी केली होती की <clears throat> collector साहेबांना यांना मूळ पोलीस प्रोटेक्शन देण्यात येऊ नये, मूळ रेकॉर्डप्रमाणे करण्यात यावा.
हा. हा.
परंतु तरीसुद्धा त्यांनी पोलीस प्रोटेक्शन घेऊन आमच्या हद्दीतून जो रस्ता बनवला आहे तर आमचे भाऊ आता उपोषणाला बसलेले आहेत.
हां
त्यांची मागणी अशी आहे की हा रस्ता पूर्ण मूळ रेकॉर्डप्रमाणे करण्यात यावा व आमच्या रस्त्यामध्ये जे आमच्या हद्दीमध्ये जे रस्त्याचं अतिक्रमण झाले ते आम्हाला काढून मिळावे, एवढीच आमची मागणी आहे.
हां, म्हणजे ठीक आहे. बघा आता कसं असतं, हा रस्ता सरळ दिसतोय आणि काही ठिकाणी परत वळण दिलेलं आहे आणि वळण दिल्यामुळं ह्या रस्त्याला बाग बसतो. तर यांचं म्हणणं काय का नियमाप्रमाणे जे रेकॉर्ड आहे इंग्रज कार्यकाळापासून, तर त्या पद्धतीने रस्ता झाला पाहिजे. रस्त्याला विरोध नाही, परंतु काही ठिकाणी अशी चर्चा करतात का यांचा रस्त्याला विरोध आहे, हे पूर्ण चुकीचं आहे असं यांचं मत आहे.
हो.
तर त्या पद्धतीने रस्ता झाला पाहिजे, रस्त्याला विरोध नाही, परंतु यांच्या शेतातून न होता जी वहिवाट आहे जवळजवळ शेकडो वर्षापासूनची, त्या पद्धतीने झालं पाहिजे. या मागणीसाठी उपोषण आहे, तिसरा दिवस आहे आणि दिव्यांग शेतकऱ्यावर उपोषणाची वेळ येते. प्रशासन येत आहे, चर्चा करते, पण लेखी द्यायला कोणी तयार नाही. त्यामुळे हा प्रश्न सुटलेला नाही आणि जोपर्यंत प्रशासन लेखी देत नाही किंवा कार्यवाही होत नाही तोपर्यंत उपोषणाला तुम्ही हे शेतकरी ठाम आहेत. याबाबत प्रशासनाने दखल घेतली पाहिजे. आता वय 73 आहे, दिव्यांग शेतकरी आहे दत्तात्रय नामदेव लोखंडे, आणि जर त्यांना स्वतःवर अन्याय होतोय आणि न्याय मागण्यासाठी उपोषण करावं लागतं, हे मात्र दुर्दैव म्हणावं लागेल. Ambegaon Vartaसाठी संतोष वळसे पाटील, मंचर.